जालन्यामध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलकांवर लाठीचार्ज केल्याच्या निषेधार्थ अवघं महाराष्ट्र पेटून उठलाय. त्याचे पडसाद पिंपरी चिंचवडमध्ये देखील पाहायला मिळालेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून शिंदे फडणवीस सरकारचा जाहीर निषेध करत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आणलेल्या प्रतिमा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे चिन्ह असलेल्या मशालीने पेटवून पायदळी तुडवल्या. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करत पेटवलेली प्रतिमा विझवण्याचा प्रयत्न केला.
भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. आवाज कुणाचा? एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
मंत्र्यांनी सराटीमध्ये केलेला आहे, त्याचा कुठल्याही शब्दामध्ये निषेध होऊ शकत नाही. ज्या मराठ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत संयमाने आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलनं केली, मोर्चे काढले, कुठेही गालबोट लावू दिलं नाही.
जय शिवाजी, जय भवानी. मराठा करताना राहणारे लाठीचार्ज करणाऱ्या धिक्कार नालायक सरकारचा. या नालायक सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय?
चले जाओ, चले जाओ, चले जाओ. मराठा मराठा समाजावर अन्याय करणाऱ्या प्रशासनाचा, अरे मराठा समाजावर अन्याय करणाऱ्या प्रशासनाचा.
पक्षाचे कार्यकर्ते करू शकतात आणि उद्धव साहेबच आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरेंची मशाल या महाराष्ट्रात चाललेला उद्रेक हा जाळून टाकण्याची धमक आणि ताकद ठेवते. म्हणून या मशालीमध्ये या माणसांना आम्ही जाळून टाकतो.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. ठाकरे हम तुम्हारे साथ हैं. उद्धव बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
जो लाठीचार्ज माझ्या मराठा बांधवांवरती आणि भगिनींवरती या सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे, त्याचा पिंपरी चिंचवड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने प्रथमतः आम्ही तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो. आज या ठिकाणी आम्ही या महाराष्ट्रामध्ये हा जो राजकीय अंधार पडलेला आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अनाजी पंतांची भूमिका, गद्दारांची भूमिका आणि हे जे गद्दार सरकार हे जे राज्य करतंय यांना जाळण्याची धमक आणि ताकद ही फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आहे, हे आज आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. आणि या मशालीनी या महाराष्ट्रामधल्या अनाजी पंताला आणि गद्दाराला आज जाळण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितपणे या देशामध्ये लोकशाही असताना प्रत्येक समाजाला आपल्या न्याय हक्कासाठी लढण्याचा अधिकार आहे आणि आमचा मराठा बांधव, आमच्या मराठा भगिनी त्या ठिकाणी आमचे मराठा बांधव, मराठा भगिनी त्या ठिकाणी उपोषण करत असताना, कायदेशीर पद्धतीने त्या ठिकाणी आंदोलन करत असताना ते आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आणि अतिशय अमानुषपणे, निर्दयी निर्दयीपणे माझ्या महिला भगिनींवरती आणि माझ्या बांधवांवरती त्या ठिकाणी अन्याय झाला, अत्याचार झाला. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. येणाऱ्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, मिंदे सरकार असेल, त्यांना याच्या हे जे रक्त आमच्या बांधवांनी रक्त जे वायाला गेलेलं आहे, रक्त जे पाहिलेलं आहे, याचा बदला आम्ही निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातली जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष खंबीरपणे माझ्या मराठा बांधवांसोबत आणि भगिनींसोबत खांद्याला खांदा लावून शेवटच्या क्षणापर्यंत या लढ्यामध्ये उभे राहणार आहोत.